सागर सिमेंट व MK फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, साखर कारखान्याजवळ, होटगी रोड, सोलापूर येथे दुपारी साडेबारा वाजता सोलापूरचे लेक, लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्या शुभ हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमास शिवपुत्र महास्वामीजी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, आनंद लोणावत, सागर सिमेंट सेल्स प्रमोटर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकासह शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत उपस्थित राहावे, असे आवाहन MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले आहे. MK फाउंडेशन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे फाउंडेशन म्हणून सर्वांना परिचित आहेच. केवळ शैक्षणिक साहित्य वाटप करणे एवढेच या संस्थेचे कार्य नाही. फाउंडेशनचे काम सर्वस्वी आगळेवेगळे आहे. MK फाउंडेशनचे नेमके उद्दिष्ट दक्षिण सोलापूर भागातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून MK फाउंडेशनच्या सामाजिक संकल्पनेतून स्तुत्य उपक्रम अर्थात वह्या वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती महादेव कोगनुरे यांनी दिली आहे. त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.